शिंदे गट पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये आमने सामने येण्याची चिन्ह आहेत. राहुल नार्वेकरांच्या निर्णयाच्या विरोधामध्ये ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली, तर शिंदे गटानं सुद्धा मुंबई हायकोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. सत्ता संघर्षाच्या सुप्रीम लढाईचा आढावा घेऊयात या रिपोर्टमधनं.
सत्ता संघर्षाचा निकाल पुन्हा सुप्रीम कोर्टात. ठाकरे शिंदे दोन्ही गटांची सुप्रीम कोर्टात धाव. नार्वेकरांच्या निकालाचं कोर्टात पोस्टमॉर्टम होणार. ठाकरे गट पुन्हा एकदा न्यायालयीन लढाईसाठी सज्ज झालाय. shivsena आमदार अपात्रते प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निकालाविरोधात ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. विशेष म्हणजे सुप्रीम कोर्टानं या याचिकेची दखल घेतल्यामुळे ठाकरे गटाचा डाव अजून संपलेला नाहीये. राहुल नार्वेकरांनी आमदार अपात्रते प्रकरणी दिलेला निकाल कोर्टाचा अवमान करणारा असल्याचं ठाकरे गटानं याचिकेत म्हटलंय. याचिकेची सुप्रीम कोर्टानं नोंद घेतली असून सुनावणीच्या यादीत समावेश देखील करण्यात आलाय. मात्र याचिका कोर्टासमोर सुनावणीसाठी कधी येईल हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. त्यामुळे याचिकेवर लोकसभा निवडणुकीच्या आधी सुनावणी घेऊन निकाल द्यावा अशी मागणी ठाकरेंनी केली आहे.
दा याचिका दाखल करणं हा त्यांचा अधिकार आहे, परंतु ज्यावेळेला आमची बाजू मांडायची असेल आम्ही व्यवस्थित ती बाजू मांडू. एक तर निश्चितपणे त्यांनाही कळलेलं आहे की ही लोकशाही आहे आणि लोकशाही विरोधी घटनेमध्ये दुरुस्ती करता येत नाही आणि हे माहिती असतानासुद्धा मुद्दाम ते केलं गेलं आणि त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागत आहेत, तर याच्यापासून ते बोध घेतील अशी मी अपेक्षा करतो.
एकीकडे ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोठावलाय, तर दुसरीकडे शिंदे गटाने देखील ठाकरेंच्या आमदारांविरोधात मुंबई हायकोर्टात धाव घेतली आहे. राहुल नार्वेकरांनी ठाकरे आणि शिंदे गटातल्या सर्वच आमदारांना पात्र ठरवलं होतं. विधानसभा अध्यक्षांच्या निकालानुसार शिंदेंचे सोळा आमदार तर ठाकरे गटाचे चौदा आमदार पात्र ठरले होते. या निर्णयावर शिंदे गटाने आक्षेप घेत ठाकरेंचे आमदार अपात्र करण्याची मागणी केली आहे. दोन्ही गट आता पुन्हा एकदा आमने सामने येणार आहेत. shivsena कुणाची आणि पक्षप्रमुख कोण याचा अंतिम निर्णय आता सुप्रीम कोर्टातच होण्याची चिन्ह आहेत. Bureau report, Saam T V news.